नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे तो आहे पनवेल या ठिकाणी 4000 रुपये. तसेच नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सरासरी बाजारभाव जो आहे 20 ते 40 रुपये प्रति किलोप्रमाणे आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. बघा, गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात आजचा मितीला जर बाजारभाव जर बघितला तर मुंबईमध्ये 2880 क्विंटल अवकल्ले 1600 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई टोमॅटो मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 16 ते 22 रुपये आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट जे आहे संगमनेर, 370 क्विंटल अवकल्ले आहे, 1500 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केट अहिल्यानगर या ठिकाणचा बाजारभाव आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे पुणे मार्केट, 3266 क्विंटल अवकल्ले, 1000 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट पनवेल मार्केट, 585 क्विंटल अवकल्ले, 3500 रुपये ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल टोमॅटो मार्केटमध्ये आपल्याला दिसत आहे. सरासरी दर पनवेलमध्ये 35 ते 40 रुपये. नागपूर 600 क्विंटल अवकाले, 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे नागपूरमध्ये 25 ते 30 रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव बघूया. कोल्हापूर 1800, छत्रपती संभाजीनगर 2250, चंद्रपूर 1600, संगमनेर 1750, खेड चाकण 2000, सातारा 1500, राहता 2500, पंढरपूर 1900, कळमेश्वर 2500, रामटेक 2000, अकलूज 2000, पुणे वैशाली 2500 रुपये. लोकल मार्केट जे आहे 2000, नागपूर 2000, लोकल मार्केट वाई 2000, मंगळवेढा 1500, हिंगणा 3000, पनवेल 2000, पनवेल 4000, मुंबई 2200 रुपये, सोलापूर 2000, नागपूर 3000, भुसावळ 2000 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टोमॅटो मार्केट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद.